घरचं संपलं होतं पीठ. आई म्हणे दळण दळून आण. मग काय, पकडलं मयुऱ्याले आणि चाललो दळण दळून आणायले. कोण कोण जाते मग दळण आणण्यासाठी? नाही आणलं तर घरी भातच खावं लागते. जवळच वावर होतं, पाव म्हटलं सोयाबीन सोंगायले आलं का नाही. लोकांचे सोंगून पण झाले, माहीत राहिलं वाटते. येते का कोणी मग सोयाबीन सोंगायले मा वावरात? मयुऱ्या म्हणे अबे उशीर उरायला दळण आणायले, चाल लवकर. उशीर तर होतेच आपल्याले. त्याले म्हटलं दळण घे, ते म्हणे मी नाही घेत. मग काय, मलेच घ्यायचं काम पडलं. दळण पेडगाव नाही तर तराडा घेऊन जा लागते. उशीर नाही झाला पाहिजे म्हणून जोरात चाललो. आलो मग दळण घेऊन तराड्याले. चक्कीवाल्या भाऊले म्हटलं पायजा बरोबर त्याचा बारीक झाडं दिलं तर ऐकायला करते. चक्कीवाले भाऊ म्हणे बारीकच देतो दळून. लवकर जाऊन पण आपला नंबर उशिरा होता. टाईम होता तर आलो मग चाय प्यायले. दळण दळून होईपर्यंत काहीतरी टाइमपास तर करावंच लागते. इथं मस्त कॅरमचा डाव चालू होता. मग काय, पाव म्हटलं व्हिडिओ काढून व्हिडिओ एडिट करायला लई टाईम लागते. मग आलो पेडगावची देवी पाहिले. आता लावतो गाणं.
हो वारे आंगना दुवारे, असा मोहक रूप सजा रे, नीले पीले लाल गुलाबी हो गए नैन कजरारे.
झालं मग दळण दळून. मयुऱ्या म्हणे मी काय घेत नाही म्हणे, माझे कपडे खराब होती. मग मलेच दळण समोर घ्यायचं काम पडलं. चाललो मग आता घरी. करा मग शेअर तुमच्या मित्राला. आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि फॉलो करा. या व्हिडिओवर दोन हजार फॉलोअर झाले पाहिजे. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये.